नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहेत मँगो कुल्फी. मँगो कुल्फी बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. दोन केशर आंबे घेतले, दूध घेतलं, मिल्क पावडर, बदाम, काजू आणि साखर. कुल्फी बनवण्यासाठी ना आंबा कापून घेते. हे बघा किती छान आंबा निघाला आपला. आंबे नाही आमच्या घरचेच झाडाचे आंबे आणि हे आम्ही आंबे नाही हे नैसर्गिकरित्या पिकवलेले आहे. कुठलं केमिकल नाही, काय नाही, काहीच नाही. चला आता चमच्याने मी ना आंब्याचा गर काढून घेते. ह्या असा चमच्याने गर काढला ना पटकन गर निघतो. झाला आपला आंब्याचा गर काढून. बघा आता आपण आहे ना हे ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. चला आता आपण आहे ना आंब्याच्या गरमध्ये मिल्क पावडर टाकू, तीन चमचे साखर, ना दूध टाकू. चला आता हे मिक्सरला आहे ना आपण आहे ना एकदा फिरून घेऊ. मिक्सरला फिरून घेतली, बघा किती छान झाली आपली ही पेस्ट. बदाम काजू घेतले, आता आपण त्याचे ना असे बारीक तुकडे करून घेऊ. बारीक केलेले बदाम काजू ना आपण कुल्फीचं मिश्रण आहे ना त्यात टाकून घेऊ. चला आता मी ना हे सगळे बदाम काजू आहे ना मिक्स करून घेते. कुल्फी मोल्ड घेतला, आता त्यात आहे ना आपण हे कुल्फीचं मिश्रण सगळं ओतून घेऊ. मोल्डला आता आपण झाकण लावून आहे ना स्टिक लावून घेऊ. आपल्याला सगळं आहे ना असंच करून घ्यायचं. कुल्फी मोल्ड आहे ना हे आता आहे ना सात ते आठ तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून घेते मी. बघा सहा तास झाले आपली कुल्फी सेट व्हायला ठेवून. मी ना अगोदर पाच मिनटं आहे ना हे फ्रीजरमधून बाहेर काढून ठेवलं होतं. आता आपण कुल्फी काढून बघू. बघा किती छान आपली कुल्फी तयार झाली. हे बघा आपले किती छान आणि प मस्त कुल्फी निघतात ते.
कुल्फीचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखी कुल्फी करून बघा.